मित्रांनो, तुम्ही आता नॉर्मल बेसिक ट्रान्सलेटर ॲप्सला विसरून जा, कारण की ह्या ॲपनी तुम्ही ए आयच्या मदतीने कुठल्याही व्हिडिओचं भाषांतर करू शकता. ॲपचं नाव आहे Panini Translate आणि हा तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळून जाईल. उदाहरणकरिता हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ तमिळ भाषेत आहे, जी मला बिलकुल येत नाही. मी फक्त व्हिडिओची लिंक कॉपी करेल आणि फोनमध्ये Panini Translate app open करेल. ॲप ओपन केला की इथे भरपूर ऑप्शन्स येतील. इथे सोर्समध्ये युट्यूब सिलेक्ट करेल, कारण की हा युट्यूबवरचा व्हिडिओ आहे. तसं तुम्हाला इथे अजून पण भरपूर ऑप्शन्स मिळतील, जसं की फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर एक्सेट्रा. मग इथे मी व्हिडिओची लिंक पेस्ट करेल आणि मग इनपुट लँग्वेज सिलेक्ट करेल, जी ह्या व्हिडिओमध्ये तामिळ आहे, आणि आउटपुट लँग्वेजमध्ये ती भाषा सिलेक्ट करेल ज्यामध्ये मला ह्या व्हिडिओचं भाषांतर पाहिजे. इथे तीन भाषा सिलेक्ट करू शकतो, तर मी इथे मराठी, हिंदी आणि इंग्लिश सिलेक्ट करेल आणि शेवटी तुम्हाला प्रोसीडवर क्लिक करायचंय. हा आहे ओरिजिनल व्हिडिओ
நிறைய பேர் அட்லியை பற்றி எவ்வளோ சொல்லியிருக்கலாம். ஆனாலுமே இந்த படத்தில் வேலை பார்த்த அத்தனை பேருக்கும் அட்லியை பற்றி சொல்கிறதுக்கு நிறையா இருக்குது.
आणि हा आहे भाषांतर केल्यानंतरचा व्हिडिओ.
ॲटलीबद्दल काही लोक काही बोलले असतील, पण या चित्रपटात ज्यांनी काम केले आहे त्या सगळ्यांना खूप काही सांगायचे आहे.
ह्यासोबतच तुम्ही ह्या ॲपवर फोनच्या गॅलरीमध्ये आलेले व्हिडिओ पण ट्रान्सलेट करून घेऊ शकता. स्टार्टिंगला तुम्हाला तीस मिनिटाचं ट्रायल मिळतं, पण नंतर तुम्ही हा ॲप मित्रांना रेकमेंड करून एक्स्ट्रा मिनिट्स पण जिंकू शकता. इव्हन यांच्याकडे सबस्क्रिप्शन मॉडेल आहे आणि ॲड ऑन प्लॅन्स पण आहेत. तर नक्की वापरून पहा Panini Translate app. Download link बायोमध्ये.